विद्यार्थी मित्र हो, मागील तासामध्ये आपण सार्वजनिक उत्पन्न प्राप्त करून देणारी साधने पाहत होतो. त्यामध्ये विविध साधनांचा आपण सविस्तर अभ्यास केला. त्यामध्ये सरकारला उत्पन्न मिळवून देणारं साधन म्हणजे कर, टॅक्स. सरकारला उत्पन्न मिळवून देणारं दुसरं साधन म्हणजे शुल्क, फीस. सरकारला उत्पन्न मिळवून देणारं तिसरं साधन म्हणजे बेटरमेंट टॅक्स, सुधारणा कर. सरकारला उत्पन्न मिळवून देणारं चौथं साधन म्हणजे सरकारी उपक्रमापासून मिळणारं उत्पन्न. त्यानंतर सरकारला उत्पन्न मिळवून देणारं पाचवं साधन म्हणजे दंड. त्यानंतर सरकारला उत्पन्न मिळवून देणारं सहावं साधन आपण पाहिलं होतं, ते म्हणजे अनुदान. आजच्या तासामध्ये आपण सरकारला उत्पन्न मिळवून देणारं पाचवं साधन पाहणार, सातवं साधन पाहणार आहोत. Seventh resource of public revenue. सरकारला उत्पन्न मिळवून देणारं सातवं साधन ते म्हणजे देणग्या. देणग्याला आपण इंग्रजीमध्ये DONATIONS असं म्हणतो. मराठीला डोनेशन्सला मराठीमध्ये देणग्या असं म्हणतात. तर सरकारला देणग्याच्या माध्यमातूनही उत्पन्न प्राप्त होत असतं. सरकार त्या ठिकाणी जनतेला आव्हान करते आणि आव्हान करून त्या ठिकाणी जनतेकडून देणग्या मिळवण्याचा प्रयत्न करते. मग देणग्या म्हणजे काय हे सुरुवातीला समजून घेऊया. देणग्या म्हणजे काय? तर देशातील जनतेचा सामाजिक कार्यातील सहभाग वाढावा म्हणून सरकारने आवाहन केल्यानंतर जनता सरकारला काही देणगी देते, काही रक्कम सरकारला देते. अशी जी रक्कम लोकांकडून सरकारला दिली जाते त्या रकमेला देणग्या असे म्हणतात. तर ह्या देणग्या सरकार का घेते? सरकार अशा देणग्या मिळविण्यासाठी का आव्हान करते? त्यामागचा हेतू असा आहे की अनेक शैक्षणिक, आरोग्यविषयक अशा सामाजिक कार्यामध्ये सरकारने खर्च करावा, त्यासोबतच समाजातील लोकांनी सुद्धा अशा सामाजिक कार्यासाठी पैसा खर्च करावा, हा यामागचा उद्देश असतो. म्हणून सरकार शैक्षणिक कार्यासाठी, आरोग्यविषयक कार्यासाठी जनतेला आव्हान करते आणि या कार्यामध्ये लोकांचा सहभाग वाढावा यासाठी लोकांना खर्च करण्याचं आव्हान देते. तसंच त्या ठिकाणी या खर्चासाठी देणगी द्यावी असं आव्हान करते. अर्थात हे आव्हान केल्यानंतर देणग्या देणं सरकारला सक्तीचं नसते. हे आव्हान केल्यानंतर लोकांकडून सरकारला देणग्या देणं हे सक्तीचं नसते, ते ऐच्छिक असते. मग लोक सामाजिक कार्याची जबाबदारी म्हणून, सामाजिक कार्यातील सहभाग म्हणून, सामाजिक कार्यातील आपलं योगदान म्हणून लोक सरकारला देणग्या देतात, परंतु ह्या देणग्या देणं सक्तीचं नसते. दंड आकारल्यानंतर तो सक्तीने सरकार वसूल करू शकते, कर आकारल्यानंतर सरकार सक्तीने वसूल करू शकते, परंतु देणग्या मात्र सरकार सक्तीनं वसूल करू शकत नाही, कारण देणग्या ह्या ऐच्छिक असतात.
मग ह्या देणग्या लोक का देतात? देणग्या ह्या ऐच्छिक असतात. मग ह्या देणग्या लोक का देतात? तर ह्या देणग्या लोक औदार्याच्या भावनेने देतात. एक औदार्याची भावना, एक सामाजिक दायित्वाची भावना म्हणून लोक सरकारला देणग्या देतात. एक देशप्रेम म्हणून देशकार्यासाठी लोक सरकारला देणग्या देतात. तसंच सामाजिक कार्याची जबाबदारी सरकारसोबतच आपणही थोड्याफार प्रमाणात पार पाडली पाहिजे म्हणून त्या ठिकाणी लोक सरकारला देणगी देत असतात. म्हणजे थोडक्यात देणग्या ह्या ऐच्छिक असतात, परंतु सरकारने आव्हान केल्यानंतर एका औदार्याच्या भावनेतून, एका देशप्रेमाच्या भावनेतून किंवा एका सामाजिक जबाबदारीच्या भावनेतून लोक सरकारला देणग्या देत असतात. आता सरकार कोणकोणत्या कार्यासाठी देणगी द्यावी, जनतेनं देणग्या द्याव्यात असं आव्हान करते. सरकार जनतेनं कोणकोणत्या कार्यासाठी देणग्या द्याव्यात यासाठी आव्हान करते. ते कार्य कोणकोणते असतात? तर त्याचं उदाहरण आपल्याला जर पाहायचं झालं तर एखाद्या वेळी काही भागामध्ये अतिवृष्टी होते किंवा जगातल्या काही देशामध्ये अतिवृष्टी होते. अतिवृष्टी झाल्यामुळे महापूर येतात आणि हे महापूर आल्यामुळे त्या भागात राहणारी लोकसंख्या अडचणीमध्ये येते. त्या भागात राहणारे गुरंढोरं अडचणीमध्ये येतात. त्या भागातील उद्योग व्यवसाय अडचणीमध्ये येतात. अशा वेळेस त्या भागातील लोकांना मदतीची आवश्यकता असते. सरकार तर त्या कार्यासाठी मदत करतेच, परंतु जनतेने सुद्धा त्या कार्यासाठी खर्च करावा, काही देणगी द्यावी अशी त्या ठिकाणी अपेक्षा असते. म्हणून सरकार एखाद्या भागामध्ये अतिवृष्टी होऊन महापूर आला तर त्या महापुराचं संकट दूर करण्यासाठी जनतेला देणगी देण्यासाठी आव्हान करते. याचं दुसरं उदाहरण आपल्याला पाहता येईल, ते म्हणजे भूकंप.